नमस्कार मित्रांनो, Dhanshri Group या यूट्यूब चॅनलमध्ये मी Gajanan Kale आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, कधी ना कधी आपल्याला शेताचा नकाशा किंवा आपल्या गावाचा नकाशा, आपला रस्त्याचा नकाशा पाहण्याचा योग कधीतरी आला असेल तर ते आपल्याला कुठल्याही कार्यालयात जाऊन बघण्याची गरज नसून आता आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या कॉम्प्युटरमध्ये घर बसल्या आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, ते कशा प्रकारे पाहायचं आहे आणि ते आपल्याला प्रिंट पण काढता येणार आहे, ते कशी प्रिंट काढायची आहे हे मी सांगणारच आहे. पण कृपया आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया एकदा सबस्क्राईब करा आणि पुढे दिसणाऱ्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. मित्रांनो, यासाठी प्रथमतः गुगल ओपन करून घ्यायचंय. यामध्ये भू नकाशा किंवा महाभू नकाशा काही टाईप करू शकता. त्यानंतर आपल्या समोर एक वेबसाईट दिसेल भू नकाशाचा, ह्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ह्याचा लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल आपल्याला, त्या ठिकाणी जाऊन क्लिक जरी केला तरी आपण ह्या वेबसाईटवरती पोहोचणार आहात. त्यानंतर यामध्ये राज्य येणार आहे, त्यानंतर ग्रामीण आणि शहरी. आपण गाव नकाशा बनवणार त्यासाठी रुरलवरती क्लिक करून क्लिक असू द्या. त्यानंतर या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, जे कुठला आपला जिल्हा असेल ते जिल्हा निवडा. त्यानंतर आपला तालुका निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर जो आपला गाव असेल तो गाव पण यामध्ये निवडायचा आहे. त्यानंतर आपल्या समोर जो आहे ते गाव नकाशा आहे, पूर्ण गावाचा नकाशा यामध्ये दिसणार आहे आपल्याला. आपला जो रस्ता आहे, हा जो दिसतोय आपल्याला रस्ता आहे, ते हे रस्ते पण आपल्याला दिसतील. जर आपल्या शेत रस्ता वगैरे नकाशात आहे की नाही चेक करायचं असेल तर एक सोपी पद्धत आहे, अशा प्रकारे आपण चेक करू शकता. त्यानंतर आपल्याला आपला जो नकाशा गट असेल तो गट नकाशा बघू शकता, शेत नकाशा. तर समजा फक्त आपल्याला ह्यातील एकच नकाशा जर हवा असेल त्याच्यावरती क्लिक पण करून आपण पाहू शकता किंवा डायरेक्टली या ठिकाणी गट नंबर सुद्धा टाकू शकता. उदाहरणासाठी टाकतोय मी, या ठिकाणी सर्च करून घेतोय मी. त्यानंतर पहा हा गट नकाशा आला. आता या ठिकाणी मॅप रिपोर्टवरती जर क्लिक केलात ना, आणि दुसरी गोष्ट ह्या गटामध्ये जेवढे नावं आहेत ते नावं दिसतील. यामध्ये मॅप रिपोर्टवरती क्लिक केलात ना, हा आपला प्रिंटेबल मोडमध्ये ओपन होऊन जाईल. या ठिकाणाहून डाउनलोड देखील करू शकता आणि प्रिंट पण देऊ शकता मित्रांनो. एवढी सोपी पद्धत आहे आणि यामधून आपला गाव नकाशा, रस्ता, त्यानंतर गट नकाशा सर्व काही एका मिनिटामध्ये आपण बघू शकता. मित्रांनो, आशा करतो नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.